पितृपक्ष संपल्यानंतर जागा वाटपाच्या चर्चेला आता जोरात सुरुवात झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जिल्हावार जागा वाटपाची चर्चा आता सुरू झाली आहे. कालपर्यंत एक बातमी अशी होती की latur जिल्ह्यातल्या जागा वाटपावर महाविकास आघाडीचं घोडं अडलेलं आहे. एका जागे वाचून किंवा एका जागेवरून हे काही जागा वाटप latur जिल्ह्यातलं लवकर होत नाही आणि ती जागा आहे निलंग्याची. आता nilanga मतदारसंघ हाय प्रोफाईल बनतो की काय असा प्रश्न आता निर्माण झालाय, जिथे भारतीय जनता पार्टीचे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे सध्या आमदार आहेत आणि संभाजीरावांना शह देण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या जागा वाटपाची चर्चा आता 2 दिवसापासून जोरातपणे सुरू आहे. जिल्हावार बैठका होत आहेत. जिल्हावार महाविकास आघाडीतल्या कुठल्या घटक पक्षाला कोणत्या जागा द्यायच्या, किती जागा द्यायच्या यावर जोरात चर्चा सुरू झालेली आहे. आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या बैठकीमध्ये laturचे जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 3 विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाने घ्यावेत आणि 3 विधानसभा मतदारसंघ आपला मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोडावा अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. मग काँग्रेस पक्षाने nilanga मागायचा की औसा हा निर्णय काँग्रेस पक्षाने घ्यावा अशा प्रकारची चर्चा काल झाल्याची अत्यंत ताजी बातमी आहे. म्हणजे nilanga मतदारसंघामध्ये दंड ठोपटण्यासाठी sharadpawar गटाचे लोक किंवा शरद पवारांचा जो गट आहे राष्ट्रवादीचा, ते सगळे आता सज्ज झालेले आहेत आणि राष्ट्रवादी सुद्धा या मतदारसंघावर जोरदारपणे दावा करते आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा नेत्यांना, त्यातही इंजिनियर विनायक बगदुरे यांना मी प्रयत्न करतोय ही जागा सोडून घेण्याची काळजी करू नका अशा प्रकारचा शब्द दिल्याची बातमी येऊन पोहोचलेली आहे. याचा अर्थ असा आहे की latur आणि latur ग्रामीण या 2 जागा काँग्रेससाठी पक्क्या झाल्या आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 जागा पक्क्या होत्या, एक उदगीरची जागा आणि दुसरी अहमदपूरची जागा, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2 आमदार आहेत. पूर्वी ते शरद पवार गटांच्याकडे होते किंवा मूळ राष्ट्रवादीमध्ये ते होते. त्यामुळं sharadpawar हे latur जिल्ह्यामध्ये केवळ 2च जागा मागतील, उदगीर आणि अहमदपूर, आणि त्या इतर जागेवर काय दावा सांगणार नाहीत, हक्क सांगणार नाहीत असं आपण आजपर्यंत ऐकत होतो. परंतु कालपासून एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे की nilanga मतदारसंघावर सुद्धा sharadpawar गटाकडून दावा सांगण्यात आलेला आहे. कारण या मतदारसंघामधले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निवडणूक लढवण्यास सक्षम आहेत आणि पूर्णपणे ताकदीने ते तयार असल्याचा अहवाल शरद पवारांनी नुकताच मागवून घेतलेला आहे. आणि जेव्हा राष्ट्रवादीचा आणि nilangयाचा विचार sharadpawar करतात तेव्हा ते आपला एक जीवाभावाचा कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता असलेला इंजिनियर विनायक बगदुरे यांना डोळ्यासमोर ठेवून ते या मतदारसंघाची रचना करू पाहतायत किंवा हा मतदारसंघ लढवू पाहतायत. बघा मित्रांनो, गेल्या एक महिन्यापूर्वी मी एक भाग केला होता, इंजिनियर विनायक बगदुरे म्हणजे पवारांच्या या विनायकाचं काय होणार असं मी म्हटलं होतं. sharadpawar हा कार्यकर्त्याला न्याय देणारा नेता आहे. आज ना उद्या तो निष्ठावान कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवतो आणि त्या कार्यकर्त्याचं सोनं करतो. अशी आजपर्यंतची गेल्या 50 वर्षातल्या शरद पवारांच्या राजकारणाची ख्याती राहिलेली आहे. आणि मग विनायक बगदुरे हा पक्ष फुटल्यानंतर सुद्धा शरद पवारांशी एकनिष्ठ राहिला किंवा शरद पवारांच्या विचारावरच त्यांनी काम करायचं ठरवलं आणि पक्ष फुटला तरी nilanga मतदारसंघामध्ये पक्षाचं काम घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम विनायक बगदुरे यांनी केलं आणि उत्तम पद्धतीने संघटन करून जास्तीत जास्त लोक हे पवारांच्या विचाराचे मतदारसंघामध्ये कसे होतील किंवा शरद पवारांचा विचार मतदारसंघापर्यंत कसा जाईल यासाठी ते सातत्याने प्रयत्नात राहिले. ही बाब 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शरद पवारांच्या नेमकी लक्षात आलेली आहे आणि त्याचाच प्रत्यय परवा एका पक्षाच्या बैठकीमध्ये झाला, ज्यात विनायक बगदुरे स्वतः शरद पवारांच्या त्या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि विनायकला पाहताच sharadpawar म्हणाले की मी nilanga मतदारसंघ सोडून घेण्याचा प्रयत्न करतोय, तू काळजी करू नको, जोरदारपणे तुम्ही सगळेजण मंडळी कामाला लागा. म्हणजे बघा कसं असतं, म्हणजे मी हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय सातत्याने की कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याबरोबर निष्ठेने राहिलं पाहिजे, प्रामाणिकपणानं राहिलं पाहिजे. आज संधी मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, कधी ना कधीही चांगल्या आणि योग्य कार्यकर्त्याला, क्षमतावान कार्यकर्त्याला, ज्याच्या कार्याचा विस्तार मोठा आहे अशा कार्यकर्त्याला, ज्याच्या खांद्यावर पक्ष व्यवस्थितपणे आपला ध्वज देऊ शकतो अशा कार्यकर्त्याला एक ना एक दिवस चांगली संधी मिळत असते. म्हणून जर latur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये nilanga मतदारसंघ सुद्धा राष्ट्रवादीला सोडण्याचा निर्णय झाला तर विनायक बगदुरे यांना तिथून उमेदवारी आता मिळू शकते किंवा तेच एकमेव nilanga मतदारसंघातले उमेदवारीचे प्रबळ दावेदार आपण ज्याला म्हणतो ते प्रबळ दावेदार होऊ शकतात किंवा तेच उमेदवार सुद्धा होऊ शकतात, अशी परिस्थिती आज तारखेला निर्माण झालेली आहे. आणि विनायक बगदुरे यांच्यासाठी आणि त्यांच्या समर्थकांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि गौरवाची गोष्ट आहे की sharadpawar या मागे पडलेल्या कार्यकर्त्याला म्हणजे दुर्लक्षित झालेल्या कार्यकर्त्याला पुन्हा न्याय देण्यासाठी किंवा त्याच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी पूर्णपणाने आता sharadpawar सज्ज झाले आहेत. मी आपल्याला सांगितलं होतं, विनायक बगदुरेने नोकरी सोडली, शरद पवारांसाठी इंजिनियर असलेली सरकारी नोकरी सोडली, फार मोठ्या पगाराची नोकरी त्यांनी सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हातात घेतला होता. आणि लोक अगदी हसत होते एकेकाळी की बाबा एवढ्या मोठ्या नोकरीचा राजीनामा देऊन हा पक्षाचं काम करायला निघाला, याचं काय होणार, अशा प्रकारची चर्चा या भागामध्ये nilanga मतदारसंघामध्ये होत होती. परंतु आज मात्र विनायक बगदुरे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस या जागेवर दावा करता ही बातमी nilanga मतदारसंघात पोहोचल्यानंतर विनायक बगदुरेंच्या घराकडे लोकांची गर्दी आता पुन्हा आज वाढू लागत असलेली आपल्याला बघायला मिळते. आता nilanga मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे. शिवाजीराव पाटील निलंगेकरच्या नावाने हा मतदारसंघ ओळखतो. केवळ 2 वेळा म्हणजे 1962 पासून केवळ 2 वेळा इतर लोक या मतदारसंघातून निवडून आले. बाकी आजपर्यंत निलंगेकर घराणाच या मतदारसंघामध्ये विजयी झालेला आहे. परंतु पहिल्यांदाच sambhajipatilnilangekar यांना शह देण्यासाठी त्यांच्या विरोधामध्ये जोरदार शड्डू ठोकून विनायक बगदुरे उभं राहू पाहतायत किंवा sharadpawar विनायक बगदुरेंच्या डोक्यावर हात ठेवून त्याला लढ आता तो म्हणण्याच्या तयारीत असलेली बातमी काल येऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे निलंगाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. nilanga मतदारसंघातल्या शिवसैनिकांनी किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी या जागेसाठी फार जोर धरला नाही अशी ही बातमी आलेली आहे. आणि आता पूर्वी अशी चर्चा होती की 2 राष्ट्रवादी, 2 काँग्रेस, 2 राष्ट्रवादी आणि 2 शिवसेना असं latur जिल्ह्याचं सूत्र राहील अशी चर्चा होती. पण आता हे सूत्र पूर्णपणे बिघडलेलं दिसतंय. काँग्रेस पक्षाने 3 जागा latur जिल्ह्यामध्ये मागितल्याची खात्रीलायक बातमी आहे. तर sharadpawar 3 जागा मागतायत latur जिल्ह्यामध्ये, त्याची ही बातमी आता येऊन पोहोचलेली आहे. अंतिम निर्णय झालेला नाही, काय व्हायचं असेल ते होईल, परंतु शरद पवारांनी nilanga मतदारसंघ आम्हाला सोडा असं म्हणण्याची जी त्या शरद पवारांनी इच्छा व्यक्त केली ती केवळ एका कार्यकर्त्याच्या बळावर, की विनायक बगदुरे नावाचा एक अत्यंत चांगला कार्यकर्ता, क्रियाशील कार्यकर्ता, जनसामान्यामध्ये जाणारा आणि विशेष म्हणजे शरद पवारांच्या विचाराला, शरद पवारांचा विचार काय, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी बाणा किंवा पुरोगामी विचार पुढे घेऊन जाणारा जो विचार होता तो विचार मतदारसंघामध्ये जशा तसा पुढे रेटणारा युवा नेता म्हणजे विनायक बगदुरे हा आहे. कारण विनायक बगदुरे तुम्ही कुठल्याही जातीमध्ये, कुठल्याही समुदायामध्ये, कुठल्याही समाजामध्ये तुम्ही जावा किंवा विचारा, त्या प्रत्येक समाज घटकामध्ये विनायक बगदुरेंच्या पाठीशी लोक उभे असलेले आपल्याला बघायला मिळतील आणि पाहायला मिळतील. आणि विनायक बगदुरेंना जर शरद पवारांनी उमेदवारी दिली तर या मतदारसंघातल्याही लोकांना आनंद होईल. एका चांगल्या कार्यकर्त्याला शरद पवारांनी उमेदवारी दिली आणि विनायक बगदुरेसारख्या कार्यकर्त्याला एवढ्या वर्षानंतर म्हणजे 30 वर्षानंतर योग्य न्याय मिळाल्याची भावना सुद्धा जनतेमध्ये जाईल. विनायक बगदुरेंचं नशीब जर बलवत्तर असेल तर निश्चितपणाने sharadpawar हा मतदारसंघ सोडवून घेतील आणि शरद पवारांनी हा मतदारसंघ जर सोडवून घेतलाच तर विनायक बगदुरेशिवाय दुसरा नेता इथे उमेदवारीसाठी नसेल. संभाजीराव पाटील निलंगेकर यांना शह देण्यासाठी विनायक बगदुरे हेच आपल्या हजारो समर्थकासह, सर्व जाती धर्मातल्या समर्थकासह मजबूतीने पुढे असतील. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.